वयाच्या तिशीत किंवा चाळीशीत गेल्यानंतर काही अभिनेते त्यांच्या फिटनेसकडे दुर्लक्ष करतात, परंतु बॉलिवूडमध्ये असे अनेक अभिनेते आहेत जे वयाच्या साठीत देखील अत्यंत फिट आणि सिनेसृष्टीत सक्रिय देखील आहेत. या यादीतील पहिले नाव आहे अभिनेते जॅकी श्रॉफ. ते सध्या अडुसष्ट वर्षांचे आहेत, तरीही त्यांच्या फिटनेसकडे पाहून कोणीही त्यांच्या वयाचा अंदाज लावू शकत नाही. अजूनही ते सिनेमांमध्ये काम करतात. यासोबत संजय दत्त देखील पासष्ट वर्षांचे आहेत, परंतु आजही त्यांचा फिटनेस तरुणांना प्रेरणा देणार आहे. अभिनेता सुनील शेट्टी हे त्रेसष्ट वर्षांचे झालेले आहेत, परंतु त्यांच्या फिटनेसमुळे आणि शिस्तबद्ध जीवनशैलीमुळे त्यांच्या वयाचा कोणाला थांगपत्ता देखील लागत नाही. अभिनेता चंकी पांडे हे देखील बासष्ट वर्षांचे आहेत, परंतु अजूनही सिनेसृष्टीत ते सक्रिय आहेत. याचसोबत अभिनेते अनुपम खेर हे सत्तर वर्षांचे आहेत, परंतु त्यांच्या या वाढत्या वयाचा परिणाम त्यांच्यावर अजिबात झालेला दिसत नाही. अजूनही त्यांच्या अभिनयाची आणि फिटनेसची जादू प्रेक्षकांवर आहे. तुम्हाला असं कोणता अभिनेता माहितीये जो साठीतही फिट आहे? त्याच्याबद्दल कमेंट्स मध्ये नक्की सांगा.